नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभाव लाईव्ह अपडेट झाले आणि कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती दर भेटला याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर आपण एक कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या जिल्ह्यातील कापसाला किती दर मिळत आहे ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पहिली बाजार समिती अमरावती, आवक झाली साठ क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे सत्त्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती सावनेर, आवक झाली दोन हजार सातशे क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. यानंतरची बाजार समिती किनवट, आवक झाली एकाहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दहा रुपये. यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक झाली तीन हजार क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे तीस रुपये. यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक झाली एक हजार सातशे सोळा क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती पारशिवनी, आवक झाली नऊशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.